श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। सव्वीस सप्टेंबर भगवंताला विसरणे ही आत्महत्याच एकदा एका माणसाने पकवाने कशी तयार करावी हे शिकवण्याची शाळा काढली त्या शाळेमध्ये तो मनुष्य शब्दांच्या सहाय्याने निरनिराळी पकवाने कशी तयार करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगेल पण त्या विद्यार्थ्यांना घरी भाकरी करून खाण्यापुरते पीठ देखील मिळत नसे त्यांना त्या पकवानाच्या ज्ञानाचा काय उपयोग होईल बरे त्याचप्रमाणे वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पकवानाच्या ज्ञानासारखे आहे जो मनुष्य वेदांताचा नुसताच अभ्यास करतो त्याला त्यापासून तसा काही फायदा होत नाही जे ज्ञान

मिश्रण आणि पदार्थात चव येते तेव्हा ते दोन्ही पदार्थ अपूर्णच समझावे या जगात सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे त्याला विसरणे ही आत्महत्याच आहे तेव्हा नेहमी त्याच्या सानिध्यात म्हणजेच त्याच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा सर्व कीर्तनांचे सार हेच असते फक्त मानवी निराळी

तुला मी काय सांगतो हे कळलेले दिसत नाही तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव की जिथे तुला राम नामाचा सारखा ध्वनी ऐकू येईल तिथे ती आहे म्हणून समज तेव्हा ती कोण मारुती पटली ज्याला भगवंताच्या नामाची कोण मनापासून समजली त्याच्या जन्माचे सार्थक झाले त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगात मिळवायचे बाकी असे काही राहिलेच नाही मारुती रायाची भक्ती फार मोठी श्री रामाला वाटले याला आता काहीतरी चिरंजीव असे दिल्याशिवाय याचे समाधान होणार नाही म्हणून चिरंजीव असे हे आपले नाम त्याला त्याने दिले त्यामुळे त्या, त्या नावाबरोबर मारुती ही चिरंजीव झाला जय जय रुबीर समर्थ आजचे बोधवाक्य सर्व संतांचे सांगणे आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा